कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरीतील सोमेश्वरचा कलाकार मयूर बितळे यांनी गणपती बाप्पाच्या चलचित्र देखाव्यातून मांडल्या शेतकऱ्यांच्या व्यथा. मयूर बितळे यांच्या कलेतून सामाजिक प्रबोधन. पेण तालुक्यातील भालगावात यशवंत म्हात्रे यांच्या घरी गौराईचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी. पारंपरिक पद्धतीने गौरी पूजन पडले पार. आज गौरी गणपतीचे होणार विसर्जन. चाकरमान्यांच्या परतीच्या प्रवासासाठी लालपरी सज्ज. आणि रायगडच्या म्हसळा कांदलवाडामध्ये धक्कादायक घटना. गावकऱ्यांनी दीड वर्षापासून कुटुंबाला ठेवले अंधारात. आर्थिक रोजंदारी सुद्धा गावकऱ्यांनी केली बंद. पीडित पदरत कुटुंबावर उपासमारीची वेळ. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरीतील नाचणे पावरोस येथील श्रेयश अजित मयेकर यांनी ब्रह्मांड नायक अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज देवस्थानचा सुरेख व आकर्षक असा देखावा साकारलाय. श्रेयश मयेकर हे गणपती बाप्पा व श्री स्वामी समर्थ महाराज यांचे निस्सीम भक्त आहेत. बाप्पांच्या सुबक व आकर्षक मूर्तीमध्ये स्वामींचे रूप दाखवण्यात आले. तसेच अक्कलकोट येथील देवस्थान येथील वटवृक्षाला सुद्धा हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न त्याने केलाय. रत्नागिरी सोमेश्वरचा हरहुन्नरी कलाकार मयूर सुरेश बितळे यांनी गणपती बाप्पाच्या चलचित्र देखाव्यातून शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. याचा आढावा आमचे प्रतिनिधी जमीर खलपे यांनी घेतलाय. विशेष करून कोकणातील शेती अनिश्चित झाली आहे. पाऊस लहरी झाल्याने शेती चांगली होईल याची शाश्वती नाही, तर काही ठिकाणी शेतजमिनीवर अतिक्रमण करून बांधकामे उभारली जात आहेत. यातूनच आता शेती नष्ट होण्याच्या मार्गावर आली असून त्यातून शेतकऱ्यांची मुले रोजगारासाठी गाव सोडून शहरात जाऊ लागली आहेत. शेतकऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याने काही ठिकाणी शेतकरी आत्महत्या करत आहेत. गेल्या वर्षी अनाथांची माय असलेल्या सिंधुताई सकपाळ यांच्या जीवनातील घटनांवर आधारित चलचित्र देखावा त्यांनी केला होता.
रायगड जिल्ह्याच्या पेण तालुक्यातील बहाल गावात यशवंत म्हात्रे यांच्या घरी गौराईचे दर्शन घेण्यासाठी गर्दी पाहायला मिळते. सर्वत्र गणेशोत्सवाची धूम तसेच गौरी पूजनाच्या निमित्ताने सर्वत्र महिलांच्या नृत्याचे सूर घुमू लागलेत. महिलांच्या माध्यमातून अनेक गावात जोपासली जाणारी नृत्याची परंपरा आपल्या आनंदाचा पारावर गगनात मावत नसताना महिला वर्ग मोठ्या हौसेने पारंपरिक गीते गात आपल्या घरी गौराईंना वाजत गाजत आणताना पाहायला मिळालेत. गौराईचे गावोगावी दारोदारी स्वागत उत्साह पाहायला मिळतोय. पेण तालुक्यात गौराईचं काल जल्लोषात आगमन झाल्यानंतर पारंपरिक पद्धतीने मनोभावे पूजन करण्यात आलं. महिला वर्गाची चांगलीच लगबग यावेळी पाहायला मिळाली. गौराईचे पूजन करताना सुहासिनींची दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळत होती. यावेळी यशवंत म्हात्रे, निर्मला म्हात्रे, रोहन म्हात्रे, राहुल म्हात्रे, रोशनी म्हात्रे, रिद्धी म्हात्रे तसेच भाल गावातील ग्रामस्थ महिला वर्ग व म्हात्रे पाटील परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
गौरी गणपती विसर्जनासोबतच चाकरमान्यांच्या परतीच्या प्रवासासाठी लालपरी सज्ज झाली आहे. आज सायंकाळपासून एस टीच्या माध्यमातून मोठ्या संख्येने चाकरमानी परतणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातून चाकरमान्यांच्या परतीच्या प्रवासासाठी पाचशे एस टीच्या गाड्या सज्ज झाल्या असून एकोणीस सप्टेंबरपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातून दोन हजार पाचशे त्रेपन्न गाड्यांचे नियोजन करण्यात आले आहे. राजापूर आगारातून हे नियोजन करण्यात आले असून राजापूर आगाराच्या फ्लायओव्हरवर एस टी बसच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यातील कांदळवाडा येथे राहणारे पदरत कुटुंब आज देखील खडतर जीवन जगते. मागील दीड वर्षांपासून या कुटुंबावर गावकऱ्यांनी बहिष्कार टाकल्यामुळे आज हे कुटुंब आर्थिक टंचाईत सापडलंय. गावात सुरू असलेले रोजंदारीचे साधन यावर सुद्धा या गावकऱ्यांनी बंदी आणल्यामुळे त्यांचा व्यवसाय ठप्प पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पदरत कुटुंबावर कांदळवाडा गावकऱ्यांनी टाकलेला बहिष्कार त्यामुळे गावातील कोणत्याच कार्यक्रमात या कुटुंबाला सहभागी होता येत नाहीये.
ही चक्की बंद आहे ना ताई, कोणच गावकरी येत नाही.
शिवाय त्यांना गावात अन्य कार्यक्रमात देखील प्रवेश दिला जात नाहीये. त्यामुळे हे पदरत कुटुंब आता बेघर असल्यासारखं या गावात वावरते. आमच्यावर झालेला अन्याय हा प्रशासनाने दखल घेऊन आम्हाला योग्य न्याय मिळवून द्यावा अशी हाक आता हे कुटुंब मारताना दिसतंय. एकीकडे देश आधुनिक क्रांतीतून जात असताना रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यात अशा प्रथा अजून देखील जोपासल्या जात असल्याचं चित्र दिसतंय.
ही चक्की बंद आहे ना ताई, कोणच गावकरी येत नाही.
त्यामुळे समाजाच्या तणावाखाली अशी कुटुंबे आजही जगताना दिसतायत.
मी या कांदलवाडा गावामध्ये माझ्या व वडील, आजोबा आणि कित्येक पिढ्या या गावामध्ये गोडी गुलामीने नांद नांदत होतो. परंतु परंतु आज अशी परिस्थिती आली की आमचं काहीतरी वर्चस्व वाढतं आहे असं काही लोक लोकांना वाटू लागलं आणि त्यांनी आमचं काटा काढण्याच्या हेतून किंवा आण आणखीन काय असेल त्या हेतूने त्यांनी आम्हाला वालीत टाकले. वालीत टाकण्याचं कारण म्हणजे एवढंच की माझ्या भावावर एक चुकीचा आरोप लावून त्यांच्यावर पोलीस के कंप्लेंट करण्यात आली. पोलीस कंप्लेंट करून त्यांना समाधान मिळालं नाही म्हणून त्यांनी पुन्हा एकदा मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये त्यांनी असा निर्णय घेतला की राजेंद्र पदरत यांना आपण वालीत टाकूया. वालीत टाकूया असा शब्द वा न वापरता त्यांनी सीधा सांगितलं आहे की त्यांच्याशी कुठलाही संबंध ठेवणं नाही, त्यांच्या त्यांच्या व्यवहारात सामील होणं नाही, त्यांना सामील करून घेणं नाही, असे शब्द वापरून प्रत्य अप्रत्यक्षरित्या त्यांनी वालीतच टाकले आहे.
मी या गावात अनेक वर्षापासून कार्यकर्ता होतो, ग्रामपंचायत सदस्य होतो, उपसरपंच होतो. अनेक गावात देखील समाजकार्यासाठी चांगली चांगली पदं भोगली, चांगल्या व्यवस्थित गावाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण अशातच काही लोकांना ते बघवत नाही आणि त्यानुसार त्यांनी माझ्यावर एक खोटे नाटे आरोप करून मला वाळीत टाकण्यापर्यंत प्रकार घ घडवण्यात आला आणि तो घडवत असताना देखील माझा व्यवसाय जो टे टेलरिंगचा मी व्यवसाय गेले अनेक वर्षापासून या गावात करतोय तोही बंद करण्यात आला. तिथेही गावातल्या कुणालाही जाऊ देत नाही. हे लोक एवढे मला त्रास देतात, माझा म्हणजे माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. अशा पद्धतीनं माझ्यावर अन्याय होतोय. तर ह्यासाठी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, पोलीस यंत्रणा ह्या सगळ्यांनी मिळून याच्यातून लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्याल हीच माझी एक प्रशासनाला विनंती राहील. कारण असं कुणावरही प्रसंग येऊ नये, कारण ही एवढे म्हणजे घाणेरडं कृत्य ह्या गावात चाललं आहे. आजपर्यंत माझ्या एकावन्न वर्षामध्ये असा कधी प्रकार ऐकण्यात आला नाही. तो प्रकार हा जो घाणेरडा झालेला आहे तर तो कुणाच्याही बाबतीत होऊ नये एवढी माझी प्रशासनाला विनंती असेल.
माझ्या नवऱ्यावर जो आरोप केला नाही गावाला तिथून मला टेन्शनच येतं. कुठे बाहेर पडायला मला भीती वाटते आणि मला कुठल्या व्यवहारात वावरता येत नाही. तर तहसीलदार साहेबांनी, पोलीस पोलीस आणि कलेक्टर साहेबांनी ह्याच्यात लक्ष देऊन आम्हाला सहकार्य करावा आणि ह्यातून आम्हाला मार्ग दाखवायचा चांगला आणि मग आम्हाला सगळ्यात गावात सामील करून घ्यायला पाहिजे, हीच आमची विनंती.
आता हे गणपती सण चालू आहे, पण आम्हाला कुठं जाता येत नाही. कुठं गणपतीच्या पाया वगैरे जाता येत नाही, कारण आम्हाला आता वारीत टाकलेली आहे, म्हणून आम्हाला कुठं जाता येत नाही. पोरांना बघ दहीहंडी होती तेव्हा पण जाता आलं नाही. आमच्या घरी दहीहंडी पण आली, गोविंदा आली नाही.
किती वर्षापासून गाववाल्यांनी आपल्याला अ, अलिप्त ठेवले आणि काय एकंदरीत अ, तुमची या गावामध्ये परिस्थिती आहे?
दोन वर्ष दोन वर्ष झाली वाली ठेवलेली आहे.
रत्नागिरी शहरातील शिवाजीनगर येथील सिद्धिविनायक नगर रिलायन्स मॉल बाहेर किरणोदय शिवसेना प्रणित रिक्षा चालक मालक संघटनेच्या स्टॉपचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ माजी नगरसेवक राजन शेट्टे, ज्येष्ठ माजी नगरसेवक सुदेश मयेकर, शिवसेना शहर संघटक सौरभ मलुष्टे, दीपक पवार यांच्या उपस्थितीत या स्टॉपच्या फलकाचं अनावरण करण्यात आलंय. यावेळी किरणोदय शिवसेना प्रणित संघटनेचे शहराध्यक्ष रशीद हकीम, कार्याध्यक्ष संतोष सावंत, उपशहर प्रमुख इरफान खान यांच्यासोबत सिद्धिविनायक स्टॉपचे अध्यक्ष गणेश शिंदे, उपाध्यक्ष मुन्ना मापारी, सचिव प्रसाद नार्वेकर आदी उपस्थित होते. यावेळी प्रवाशांना उत्कृष्ट सेवा पुरवण्यात यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा फक्त माझे कोकण.
कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.